नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. 11 जुलैच्या मध्यरात्रीनंतर वर सिंहगडच्या वर मावळात असलेलं पानशेतचं धरण फुटलं आणि अंधाऱ्या रात्री त्या धरणाच्या फुटीनंतर जे पाणी पुणे शहरात शिरलं त्यामुळं अख्खं पुणे शहर, अख्खं म्हणण्यापेक्षा बराचसा पुणे शहराचा भाग पाण्याखाली गेला. अनेक कुटुंबांचं नुकसान झालं, अनेक बरेच जण वाहून पण गेले. मात्र पुणे शहरात <clears throat> सैन्यदलाची तिन्ही ही असल्यामुळं लागलीच बचाव कार्याला सुरुवात झाली आणि 10-15 दिवसात परत पुन्हा आपल्या जागेवर आलं. पण बऱ्याच जणांची मातीची घरं, कौलारू घरं, वीट सिमेंटने बांधलेली घरं बेचिराग झाली होती. साहजिकच तेव्हापासून पुणेकरांनी राहण्यासाठी सुरक्षित जागा कुठं आता पुण्यात आपल्याला मिळेल याचा शोध सुरू केला आणि त्या शोधातून मग बिबवेवाडी, इकडं सिंहगड रस्त्यावरील धायरी, वडगाव, इकडं कोथरूड, कर्वेनगर आदी ह्याच्यात शहराचा विस्तार होत गेला. पानशेतचं हे धरण पहिल्याच वेळी भरलं आणि त्यातच फुटलं होतं. त्यामुळं त्याची चौकशी तर होणार होतीच. चौकशीतून पुढं कोणाकोणाला दोषी ठरवण्यात आलं, काय झालं याचं आता आपण त्या इतिहासात जाणं योग्य होणार नाही. पण साधारण 62 ते 80पर्यंत पुणे शहरात वाहतुकीचं सर्वात मुख्य साधन होतं ते सायकल. आणि कुठल्याही रस्त्यावर बघा, सायकलच्या थवेच्या थवे जाताना दिसत असत. आणि हे सायकलवालेही सायकल फारच करामतीनं चालवत, कधीकधी रिक्षावाल्यालाही कट मारून त्याच्या रिक्षाचा वेगात अडथळा आणत. त्यामुळं रिक्षेवाले आधी सायकलवाल्याला पुढं जाऊ देत आणि मार्ग मोकळा झाल्यानंतर पुढं चालत असत. त्या काळी बांधकाम साहित्याचं जी काही मिळणारी दुकानं होती ती जुन्या पुण्यात होती. मग तिथून इकडं कोथरूड असेल, कर्वेनगर असेल, आदी भागात बैलगाडीनं बांधकामासाठी लागणारं साहित्य ने आण केलं जायचं. एकंदरीत पाहता त्यावेळेसपासून पुण्याला सूज यायला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. आज घडीला पाहिलं तर जवळपास 40 किलोमीटर त्रिज्येच्या परिघात पुणे महापालिकेचं क्षेत्र असावं असं अंदाजित माहिती आपल्याला मिळू शकते. त्यामुळं साहजिकच पुणे महापालिकेवर एवढ्या नागरिकांचा त्यांना सुखसुविधा पुरविण्याचा ताण असणार ही नक्कीच. आणि मग अगदी समजा एखाद्याला तो जर <clears throat> Wagholi या नगर रोडवरच्या उपनगरात राहत असेल आणि त्याला त्याच्या नोकरीच्या ठिकाणी डेक्कन जिमखाना किंवा शिवाजीनगरला जायचं असेल तर हे 25-30 किलोमीटरचं अंतर कापायलाच त्याला 2-2.5 तास लागतात. असं हे पुन्हा आता वेगळं पण त्याच्यात आलेलं आहे. आणि यामुळं आता बरेचसे जण मुंबईतून जे पुण्यात सेकंड होम घ्यायच्या ह्याच्यात हे होते ते आता पार हिंजवडी तिकडं त्याच्या पलीकडं, इकडं सिंहगड रोडवर नांदेड सिटीच्या पलीकडं, कात्रजकडं अगदी शिरवळच्या आसपास <clears throat> आणि सोलापूर रोडवर उरळी कंचनच्या आसपास फ्लॅट किंवा घरं घेत आहे. सो काल <clears throat> Kalamb rotary क्लबचा पदग्रहण समारंभ झाला. डॉक्टर अभिजित जाधवर आणि पत्रकार श्याम जाधवर यांनी पदभार स्वीकारला आणि याच कार्यक्रमात रोटरी क्लब जो दरवर्षी कळंबभूषण पुरस्कार देतं तो कळंबभूषण पुरस्कार कळंब येथील ज्येष्ठ पत्रकार जे आता मुंबईत राहून NDTV असो, ABP माझा असो अशा विविध वाहिन्यांवर राजकीय समालोचनात सहभाग नोंदवतात, एकमतमध्ये मुंबईचं वार्तापत्र लिहित असतात, अशा अभय देशपांडेंना मिळाला आहे. अभय देशपांडे यांचं लॉचं शिक्षण पुणे येथेच झालं आहे आणि जर्नालिझमचं शिक्षणही रानडे इन्स्टिट्यूट पुणे येथे झालेलं आहे. अभय देशपांडेंना रोटरी क्लब कळंबनं दिलेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं अभिनंदन.
नुसतं पत्रकारिता करून लोकांच्या समस्या किंवा लोकांना काही शहाणपणाच्या चार गोष्टी शिकवायचं काम आपण करत नाही, तर आपल्या कुटुंबातही नवबदलाचं वारं घेऊन आपण फिरतो, असंच काल कन्हेरवाडी येथील पत्रकार रामराजे जगताप यांनी दाखवून दिलं आहे. त्यांची कन्या अश्विनी हिचा 12-12:15च्या दरम्यान साखरपुडा झाला आणि त्यानंतर 15-20 मिनिटातच <clears throat> ऋषिकेशबरोबर तिचा विवाहही पार पडला. या विवाह सोहळ्याला तालुक्यातील अनेक नामवंत मंडळी उपस्थित होती. रामराजे जगताप आणि त्यांच्या कुटुंबियांनी उचललेल्या या पावलाबद्दल त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं आपले अण्णा चॅनल अभिनंदन करतं, त्यांना शुभेच्छा देतं आणि असेच नवीन नवीन उपक्रम राबवत राहावा अशी अपेक्षाही व्यक्त करतं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.